तळोजा फेज एक मध्ये आमदार प्रशांत ठाकूर यांच्या संकल्पनेनुसार आमदार आपल्या दारी हा उपक्रम रविवारी संपन्न झाला. या उपक्रमाचे नागरिकांनी स्वागत करत समाधान व्यक्त केले. या कार्यक्रमात आमदार प्रशांत ठाकूर यांनी तळोजा परिसरातील नागरिकांच्या सर्व समस्या जाणून त्यांचे निराकरण करणार असल्याची ग्वाही दिली. येत्या तीन महिन्यानंतर पुन्हा एकदा या सर्व विषयांवर आढावा घेणार, तसेच येत्या एक महिन्याच्या आत या सर्व समस्या सोडवण्यासाठी पाठपुरावा सुरू करून नागरिकांना विविध सुविधा उपलब्ध करून देणार असल्याचे स्पष्ट केले. त्याचबरोबरीने नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न भाजपचे पदाधिकारी पुढाकार घेऊन सोडवतील असेही त्यांनी नागरिकांना आश्वासित केले. पनवेल महानगरपालिका आणि शासनाशी संबंधित असलेल्या विविध समस्या जाणून त्यांचे निराकरण करण्यासाठी आमदार आपल्या दारी हा उपक्रम करण्यात आला आहे. त्यानुसार तळोजा परिसरातील नागरिकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी तळोजा फेज एक सेक्टर नऊ मधील उद्यानामध्ये आमदार आपल्या दारी हा कार्यक्रम झाला. यावेळी नागरिकांनी सुरक्षा, पाणी टंचाई, नदी प्रदूषण, debris, street light, bus depot, हवा प्रदूषण, क्रिकेट ग्राउंड, रस्ते, भाजी मार्केट, गार्डन, रस्त्यांवरील खड्डे, प्रॉपर्टी टॅक्स, साफसफाई, सबवे मेंटेनन्स, स्पीड ब्रेकर, पाणी पुरवठा, पब्लिक हेल्थ सेंटर यासह विविध विषय नागरिकांनी मांडले. या सर्व प्रश्नांचे उत्तर देत लवकरात लवकर या सर्व समस्या सोडवण्यासाठी पाठपुरावा करणार, तीन महिन्यानंतर या सर्व प्रश्नांचा पुन्हा एकदा आढावा घेणार असल्याचे सांगितले आणि प्रत्येक महिन्यामध्ये एका शहरात आमदार आपल्या दारी हा कार्यक्रम राबवणार असे लेखी स्वरूपात ज्यांनी प्रश्न विचारला आहे त्यांना दहा दिवसांमध्ये उत्तर देणार असल्याची माहिती दिली. एकूणच नागरिकांच्या समस्या आणि सूचनांचा विचार करून त्यांना योग्य ते सहकार्य आणि त्यांच्या प्रश्नांची सोडवणूक करण्याची ग्वाही आमदार प्रशांत ठाकूर यांनी दिली. त्यामुळे या उपक्रमाचा नागरिकांनी स्वागत करत समाधान व्यक्त केले. या कार्यक्रमावेळी भाजपचे पनवेल तालुका अध्यक्ष अरुणशेठ भगत, तालुका सरचिटणीस प्रल्हाद केणी, माजी नगरसेवक हरेश केणी, पापा पटेल, तालुका सरचिटणीस भूपेंद्र पाटील, निर्दोष केणी, संतोष पाटील, शिवकर ग्रामपंचायतीचे सरपंच आनंद ढवळे, महिला मोर्चाच्या आशा बोसरे, ॲडव्होकेट चेतन जाधव यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते.
सिडकोच्या माध्यमातून या ज्या वसाहती या ठिकाणी उभ्या केलेल्या आहेत या वसाहती आता पनवेल महापालिकेचा भाग आहे. दोन हजार सोळा साली पनवेल महापालिका झाली आणि आता महापालिकेनं एक एक टप्प्यानं या ठिकाणी सुविधा हस्तांतरित करून घेतल्यात. आता महापालिकेनं या सुविधा द्याव्यात यासाठीचा पाठपुरावा आम्ही केलेला आहे. सिडको ज्या वेळेला इथे सुविधा देत होती तेव्हा सिडको शहराचं निर्माण करत होती, त्यामुळे सिडकोनं पूर्णपणानं या सगळ्या सुविधा देण्याकडे लक्ष दिलेलं नव्हतं. पण आता महापालिकेनं ही जबाबदारी समजून या सगळ्या परिसरातल्या लोकांना या सुविधा दिल्या पाहिजेत. माझी अपेक्षा आहे की पाण्याचा विषय असू द्या किंवा अन्य सगळ्या विषय असू द्या, सगळ्याच्या बाबतीमध्ये महापालिकेनं आता काम करण्याची आवश्यकता आहे. महापालिकेचे आयुक्त मंगेश चितळे साहेब आहेत. मंगेश चितळे साहेबांनी आता प्रत्येक प्रभाग समितीला सी ओ दर्जाचे अधिकारी दिलेले आहेत की जे एका नगरपालिकेचं काम आधी सांभाळत होते कुठं ना कुठं तरी, त्यामुळे तो कारभार कसा चालवला जातो, लोकांच्या अपेक्षा काय असतात, त्या अपेक्षा पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून काय काम केलं पाहिजे याची त्यांना जाण आहे. तर अशा वेळेला या सर्व समस्या समजून घेऊन त्या समस्यांवरती उपाययोजना करणं ही त्यांची जबाबदारी आहे. महापालिकेकडं या सगळ्या लोकांनी आपल्या सोसायट्यांच्या वतीनं, संघटनांच्या वतीनं हे रिप्रेझेंटेशन याच्यापूर्वी दिलेलं आहे. पण तरीसुद्धा निवडणूक प्रचाराच्या वेळेला माझ्या असं लक्षात आलं की या सगळ्या विषयांच्यामध्ये अधिक लक्ष देण्याची आवश्यकता आहे. पाण्याच्या टंचाई ही तळोजा परिसराला जास्त आहे, तर याच्यावरही लवकरात लवकर सोल्युशन काढलं पाहिजे. पनवेल महापालिकेचं ज्याच्यामध्ये योगदान आहे अशी एम जे पीची स्कीम म्हणजे न्हावाशेवा टप्पा तीन याचं काम झाल्यावरती पनवेल महापालिकेच्या अगदी रोहिंजण किरवलीपर्यंतच्या गावांसाठी पिण्याचं पाणी त्या न्हावाशेवा टप्पा तीन मधनं पोहोचवलं जाणार आहे. तेव्हा मला वाटतं गाव आणि गावाच्या शेजारच्या वसाहती यांना त्याच्यातून पाणी मिळू शकणार आहे. पाण्याची क्षमता ही वाढणार असल्यामुळं जिथे जिथे शॉर्टफॉल आहे, तळोजा, खारघर, कामोठा, कळंबोली आणि शेजारची गावं, तर या प्रत्येक ठिकाणचा शॉर्टफॉल ही योजना जेव्हा पूर्ण होईल, अपेक्षा सहा ते आठ महिन्याची आहे, तर त्या कालावधीमध्ये ते जर झालं तर ही जी टंचाई आहे ती दूर होऊ शकते. आता एखाद्या सोसायटीला पाणी पोचत नाही, बाकी शेजारपाजारच्या सोसायट्यांना पोचतं, याचा अर्थ त्याच्या डिस्ट्रीब्युशनमध्ये प्रॉब्लेम आहे, तर तो सिडकोने रेक्टिफाय केला पाहिजे. आमदार म्हणून मी, आमचे भाजपचे सहकारी सिडकोकडे फॉलोअप करू. कचरा, रस्त्यावरचे खड्डे या पद्धतीच्या समस्या आहेत, महापालिकेकडे पाठपुरावा करू. जिथे आरोग्य केंद्र उभं केलं पाहिजे मागणी आहे त्यासाठी फॉलोअप करू. बसची सुविधा पाहिजे त्याच्यासाठी फॉलोअप करू. आणि सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून ज्या लोकांच्या मनामध्ये शंका आहे, मी तर आमच्या भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे की पोलीस पोलिसांकडे एकदा दोनदा आपण बोलून बघावं. पोलीस जर हे काम करणार नसले तर नागरिक म्हणून आपल्या स्वतःच्या हक्काचं संरक्षण करणं ही सुद्धा आपली जबाबदारी आहे. कार्यकर्त्यांनी ती करावी आणि त्या दृष्टिकोनातून त्यांना लागणारं पूर्ण पाठबळ हे मी त्यांना देणार आहे. या अनुषंगानं सर्व नागरिक जे पदाधिकारी कार्यकर्ते आहेत ही सारी मंडळी या दृष्टिकोनातून भेटत राहतात आमच्या पदाधिकाऱ्यांना. मला खात्री आहे की येणाऱ्या तीन महिने मी परत येणार आहे आणि त्यावेळेला मी असं म्हटलं की महापालिकेच्या अधिकाऱ्यांना मी घेऊन येईन, तर त्यावेळेला याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती बदल झालेला दिसेल. आम्ही दर महिन्याला वेगवेगळ्या शहरामध्ये हा कार्यक्रम घेणार आहोत की ज्या माध्यमातून त्या त्या शहरातले विषय ते समजून घेता येतील, त्या पद्धतीने पाठपुरावा करता येतील. तुलनेनं पनवेल महापालिकेचा परिसर हे सगळ्यात नंतर डेव्हलप झालेलं शहर आहे, त्यामुळे मी विचार केला की सगळ्यात जास्त त्याची ग्रॅव्हिटी ज्या ठिकाणी आहे आणि हे कसं करण्याची गरज आहे. मी याच्या आधी कार्यक्रम केलेत, त्याला नाव आमदार आपल्या दारी नव्हतं, पण संवाद साधण्याचा प्रयत्न केला. त्या माध्यमातून आता त्या त्या परिसरातले आमचे पदाधिकारी कार्यकर्ते यांच्या समन्वयानं आता या प्र-, समस्या सुटायला त्या त्या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. इथेही आमचे सहकारी अनुभवी आहेत. फक्त एक टीम म्हणून आम्ही त्याच्यावरती आत्ता आम्ही इथं ऐकलं आणि मग संपलं असं नाही, आता आम्ही त्यांच्याबरोबर बसू आणि या विषयाला मार्गी लावण्याच्या दृष्टिकोनातून माझे जे सहकारी आहेत त्या सहकाऱ्यांवर जबाबदाऱ्या टाकू आणि मग पाण्यात पडलं की माणूस पोहायला शिकतो अशा न्यायानं आता आमचे सहकारी याच्या पुढे मला इथे येऊ देणार, यायची गरज लागू देणार नाही असं काम करतील याची सुद्धा मला खात्री.